सर्वांना नम्राची विनंती आहे की कोणी आपला लाईन सोडू नये. सगळ्यांनी आपला शिष्टाचार आणि पोलीस प्रशासनाला सपोर्ट करणे. को-, कोणीही काही उपद्रव व्यवहार करणार नाही. सगळ्यांना वाटलं पाहिजे की ड्रायव्हर पण एक शिस्त असते. सगळ्यांनी आपापली लाईन आणि नारेबाजीच करायचं, बाकी उद्धट शब्द वापरू नये. ज्यांनी शब्द वापरले ते पोलीस प्रशासन त्याच्यावर कारवाई करेल, तो स्वतः जबाबदार राहील. बोलो ड्रायव्हर युनियन, ड्रायव्हर युनियन.
आजपर्यंत जितक्या काही घटना घडल्या आहेत यामध्ये फक्त चालक मालक मेला आहे. ज्या प्रकारे आपले अमित भाऊ शहाणे यांनी सांगितलं, पैसेवाला नाही, इतका रईस नाही की तो सात लाख रुपये एका वेळेस भरू शकतो किंवा कुठलाही चालक इतका कमवत नाही.
थांबून जा, थांबून जा.
किसी दिल वाली ने, किसी मतवाली.
काय सांगाल एकंदरीत? तुमचं नाव सांगा, त्याच्यानंतर काय मागण्या आहे आपल्या ते सांगा.
नमस्कार, माझं नाव अमित शहाणे. छत्रपती शिवाजी बस वाहतूक महामंचच्या वतीने आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे. सर्वसाधारण ड्रायव्हर म्हणजे आजचा जो आता नवीन अमित शहांनी जो नवीन कायदा आपल्याला सर्वांना वृद्धिंगत करून दिला आहे की आपल्याला ड्रायव्हर जर समजा कुठला एखादा ॲक्सिडेंट होत असेल ड्रायव्हरचा, तर त्या ड्रायव्हरला दहा वर्षाची सजा आणि सात लाख रुपयापर्यंतचा जुर्माना. तर सर्वसाधारण ड्रायव्हर आज आमच्याकडे, आम्ही स्वतः बस मालक आहे, आमच्याकडे पाच ते दहा हजार रुपयापर्यंत ड्रायव्हर समजा पगार असतो त्याचा, त्याला तो दहा लाख रुपये किंवा दहा सात लाख रुपये किंवा दहा वर्षासाठी तो कधी इतका मोठा तो कधी देऊ शकणार नाही. आणि ह्या अशा नियमांनी सगळी गोची होत चालली आहे ड्रायव्हर लोकांची. त्या संपामध्ये तो सर्वसाधारण ड्रायव्हर आता काय करणार? आताची सध्याची परिस्थिती लक्षात घेता भारतभर सगळं बंद आहे.
सगळे ट्रान्सपोर्टिंग बंद आहे. अशा वेळेस तो ड्रायव्हर आपल्या घरी बसला आहे किंवा आंदोलनामध्ये सहभागी आहे, त्याच्या घरी संध्याकाळची चूल पेटणार की नाही हा सर्वात मोठा मुद्दा आम्हाला लक्षात आता येतो आहे. आम्ही मालक किती कुठपर्यंत सोबत सहन करणार आहे आणि त्यांच्यासोबत राहणार आहे. हां, त्याबद्दल आता इकडे कलेक्टर ऑफिस कार्यालयामध्ये या सर्व विषयाला धरून आम्ही निवेदन देणार आहे आणि चार तारखेला याच्यावर रस्ते सक्तीने आंदोलनाचा आम्ही त्या त्या ठिकाणी इशारा करतो आहे. इतकंच म्हणणं आहे की त्यांना लवकरात लवकर प्रत्येक ड्रायव्हरला न्याय मिळवून द्यावा आणि सर्व सुरळीत करावं, इतकीच आमची मागणी आहे. धन्यवाद.